विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी आज मतदान होत असताना या निवडणुकीत केव्हा नव्हे ते मुंबईला असलेले मतदार मोठ्या प्रमाणावर दाखल झाले. ज्या पद्धतीने गणेशोत्सव कालावधीमध्ये रेल्वे स्टेशन तुडुंब गर्दीने फुलून जाते, तसेच काहीसे चित्र यावेळी निर्माण झाले. यामध्ये तरुण मतदार वर्गाचा मोठा सहभाग होता. Sindhudurg च्या दिशेने येणाऱ्या रेल्वेमध्ये ज्या ठिकाणी जागा मिळेल तेथे घुसून रेल्वे प्रवासी हे मतदानाकरता जिल्ह्यात दाखल झाले. कणकवली रेल्वे स्टेशनवर आज बुधवारी सकाळी अक्षरशः तुफान गर्दी झाली होती. तर कणकवली रेल्वे स्टेशनवर अचानक सकाळच्या रेल्वेने झालेल्या या गर्दीमुळे तेथे असलेल्या रिक्षा देखील कमी पडल्या. त्यामुळे अनेकांनी चालत बसस्थानक गाठणे पसंत केले. यावेळी कणकवली नरडवे रोडवर रेल्वेने उतरलेल्या मतदार प्रवाशांची गर्दी पाहून अबब असे उद्गार अनेकांच्या तोंडी येऊ लागले. पहा कणकवलीमध्ये मतदानासाठी कोकण रेल्वे स्टेशनवर व नरडवे रोडवर उतरलेल्या प्रवाशांची तुफान गर्दी.
चला पटापट चला.
बघा लाईन बघ ना. काळोखात काय घेतोय?
फ्लॅश आलाय हा काय?
अरे बाबा बघ तर घे, मुद्दामच घे. अरे बाबा बाबा एखादं म्हणजे प्रचारात रॅली असता बघ.
संपतच नाही आहे लाईन.
यार त्या गाडीत.
हे काय गाडी भरायचा.
अरे बाबा बाबा बाबा, अजून संपत नाही हा. अरे काय गाडीत बसली कशी एवढी इली कधी गाडी?
खूप होती, सगळी उभी होती. बाई सी एस टी पासून लोक उभे आलेत.
काय खास ह्या ह्याच्यावरून घे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.